नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर थोडं कारणामुळं व्हिडिओ थोडे मागं पुढे व्हायलेत. तर हा व्हिडिओ कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीचा आहे. तर आम्ही पिंपळदरीला कोजागिरी पौर्णिमा साजरी केली. तर गाडीमध्ये हवेचा गाण्याचा वगैरे आवाज होता, त्याच्यामुळं सगळं म्यूट करावं लागलं आणि त्याच्यानंतरच व्हिडिओला व्हॉइस ओव्हर द्यावं लागत आहे. तर जीविकाच्या एक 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 कॉमेडी बघू शकता तुम्ही, कसलं भारी करायला ॲक्शन. आणि तिला वरचीवर आता कळायला लागले, त्याच्यामुळं असे गुण एक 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 नवीन नवीन लेकरांमधले बाहेर पडायलेत म्हणल्यासारखं. आणि मानसीन जीविका एवढ्या मस्त खेळल्या त्या दिवशी, खूपच छान आणि खूप मस्त एन्जॉय केला. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि अतुल भाऊची आणि भक्तीचा एक खूप सुंदर असा व्हिडिओ शेवटी आहे, तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्या व्हिडिओमध्ये काय नोटीस केलं ते नक्कीच आम्हाला पण सांगा. तर चला आता आपण पिंपळदरीला जात आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि थोडासा आपल्या कपड्याचा बिझनेस आणि शिवणकाम वाढल्यामुळं थोडंसं यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये मागं पुढं व्हायले, पण आता होईल तेवढ्या प्रयत्नानं मी रेग्युलर टाकण्याचा प्रयत्न करते, पण थोडंसं कामामुळं व्हायले. तर चला असो, तुम्ही पण समजून घेतात. आणि आता आपल्याला हळूहळू आपला ऑनलाईनचा बिझनेस तयार करायचा आहे, ह्याच्यामधून म्हणजे कपड्यांचा बिझनेस ऑनलाईन करायचा आहे, सॉरी. तर त्याच्यामुळं मी थोडंसं इकडं फोकस केला अगोदर, आणि आता आपले व्हिडिओ पण टाकत जाईल मी, होईल तसं होईल तसं. तर जीविकाची आणि मानसीची खूपच मस्ती, मज्जा आणि एन्जॉय फुल बघायचं काम नाही. आणि जाते वेळेस एक गाडी आणि ते छान असं काहीतरी रबर आहे वाटतं, बांगड्या घातल्यासारखं, तर ते दोन घेतल्या होत्या वस्तू खेळायला, कारण थोडंसं त्याच्यामध्ये त्यांचं मन रमून जाते म्हणलं. आणि खूप छान मस्त खेळल्या दोघींनी, सेम सेम <laughs> शर्ट पण घातलेत. आत्ताच मी व्हिडिओमध्ये बघायला, मी इतका वेळ लक्ष पण केलं नाही. आणि खूप छान मस्त एन्जॉय केला. तर तुम्ही पण सांगा नक्कीच कशी वाटली आमची कोजागिरी, काय नाही. तरी जीविकाचं बघा आता इतकी दिवस हायफाय वगैरे करून दाखवत होती, पण आता ती नावं घेऊन दाखवायला, दीदी दादा, खूप छान छान क्यूट क्यूट नावं आहेत सुरू सध्या तिचे. तर हायफाय म्हणल्याच्या नंतर ही कशी कशी करायला <laughs> नाही, खूप खूप गुणी झाले. आणि कुत्र्याची एक खूप छान ॲक्शन करते, कुतू कसा भुकतोय म्हणलं की पटकन भो. तर खरंच खूप मस्त कोजागिरी झाली. आचारी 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 वा कुठे ढेरी, चला आता
आचारी बसून नसते.
नाहीत.
आचारी हो का असा इथं खुर्ची टाकून असं राहते आचारी.
ॲक्शन दिसणार झाले हो तुमची. बरं काय कट करायचं सांगा, कांदे किती पाहिजे?
कांदे बघा
जोपर्यंत नाही म्हणत नाही तोपर्यंत कट करायचं.
अरे बापरे,
एक्स्ट्रा झाल्यावर तर सोबत खाताय.
म्हणजे जेवढे लागते तेवढे उभे कट करीत राहायचे कांदे.
ठीक आहे.
आणा आणा, मी कट करते तोपर्यंत, करते सुरू.
कांदे कुठे आहेत मला माहित नाही.
ग्लास
ऋतूच्या कांदे
कांदे आण
किती द्यायचे?
तू होय
आणायचे
साईज साईज
अतुल भाऊ जोपर्यंत नाही म्हणत नाही तोपर्यंत दे तू.
छोटे आहेत.
कारण लई छोटे आहेत ते.
कशाला पाहिजे भाजी?
तिकडे चपात्याचा गेम सुरू आहे. पीठ मऊ करणं.
एवढं एवढं पीठ बसेल. यामध्ये जरी पाय गेला डायरेक्ट खाली अंडरग्राऊंड.
तसं नाही हो, जा जर उसनं मागाय गेल्यासारखं. तुमच्याकडे कांदे आहेत का हो?
तुमच्याकडे कांदे आहेत का? वहिनी थोडं तेल संपलं आमचं.
नाही हो, राहते ना ते मध्ये.
वहिनी वहिनी म्हणजे भाऊजी तुम्ही इकडेच या जेवायला.
ए ए मीठ आण ना, मीठ.
मला चाकू एक घ्या वरचा.
शेंगदाणे आपल्याकडे आता.
काही गरज नाही.
शेंगदाणे आहे वाटते, कुठं आहे?
योगा
कुठं आहे?
तुम्ही काय आणला वाटून खोबर कुठ?
बरोबर.
जास्त
नाही पण लयच भारी मजा यायला काय का असं
थोडं भात पण लावायचा आहे ना, मग बस झाल्या चपात्या.
मजा येते आम्हाला माहिती आहे.
मधल्या गॅसवर. हा थोडा भात पण लावायचा.
हा, मग बस झाल्या.
एक अठरा वीस. हो बस झाले. हा बस झालं, भरपूर झालं.
घेतलं मी एक्स्ट्रा वाटलं.
जाऊ दे आता. उरल्या तरी खाऊन संपून टाकायच्या, आणि जर सरना गेलं तर त्याच्यात गप्प बसावं म्हणायचं आता.
उर उरल्या तर बांधून न्यायचे आणि कुटके करून खायचे.
उद्या
नाही नाही, मी माझं ना मी तर दोन दोन तीन तीन ग्लास प्यायचं ठरवलंय.
मग
काही नाही लय आपल्या आपण दोन बाटल्या आणल्या तर भरून नेऊ का?
काय इथं का नाही खोबर?
भरून न्यायचं, फ्रीज मध्ये ठेवायचं, सकाळी चमत्कार
एवढं बाबा बसलं.
हा बदल.
लस्सी करून पैसे द्यायचे.
हा
म्हणजे ते निष्ठा ते थोडं भि- थोडं भिजून ठेवते, नंतरच चुरायचं. थोडं भिजू द्यायचं पंधरा मिनिटं.
होय भक्ती, आपण असे तीन लिटर आणलेलं आहे बाटल्या भरून न्यायच्या.
तुला मीठ घेऊ घेतलं. किती घेतली सासू?
प्रोग्राम करायला वाटली पाहिजे ना, नाही तर भडक भडक दिवसात
पण नाही, आपले युट्यूबचे व्ह्युअर्स लय भारी आहेत. कोजागिरी पौर्णिमेची रात्रीचीच असते की व्हिडिओ, त्याच्यामुळे अंधारात झाले तरी काही टेन्शन नाही.
बरीच झालं
नुसते काळे तोंड आणि पांढरे दात दिसून ये.
<laughs> पांढरे झाले चालायचं आता.
हा बारीक नंबर
काय नाही, जीविकाला उभं करायचं मध्ये.
तेवढं वाटायचं.
मग मग संपला विषय.
माय फ्लॅशच फ्लॅश.
मग मग असं सगळे काळे राक्षस.
ऋतू इथं एवढे मोठ्यानं बोलायला कुणी याच्यात बघ ते चाकू.
लावलं की विषय संपला.
सुदर्शन, सुमित, विजय
अतुल भाऊ माझा चाकू इथं कुठं इथंच हा वटीत आहे.
ए, ते वा जोर आहे ते लय मरणाचा चाकू. कुठे घेऊन
असू दे.
सुमित मस्त
कुठं कुठं
होय, जावं लागेल.
असं फिरतात एकच.
आहो, हळू हळू जावं लागेल अहमदपूरला लगेच चाकू घेऊन.
आणि चाकू लागला Dnyaneshwari ला, चाकू लागला का हल्ला मग तिला.
आता भैया इथल्या वरचं इथंच एक आम्ही
काम आहे लईच. अतुल भाऊ आचारी शोभा लाव बघा, शोभा द्यायला तुम्हाला ते भट्टा ते पातेला.
भत्ता खुर्ची
काय बुंदी किती कुंटलाची काढायला
कोथमीर चिरली का तिकडं?
काही काय.
त्याला धुवून घ्यावं लागेल.
हा धुवायची आहे कोथिंबीर.
कोथिंबीर दोन घ्या.
चंद्र किती छान दिसायला.
कांदे आहे त्या काही तर कट करायला सुरू.
आता याच्यामध्ये थंड पाणी टाकून पिळून घ्यावं लागते.
वर कशाला तिला आहे का? हा
ते पाणी आणलंय बघ.
हा
काय चालू आहे तुमचं?
हा बरं, तू थोडं बंद करायला होतं
हे याला काय नाव द्यावं काय नाही. आता गरम आम्ही सोयाबीनला गरम करून घेतले, वाफवून घेतले.
आम्हाला भाजीची रेसिपी टाकायची आहे ना, म्हणून.
पण त्या रेसिपीचा फायदाच होईना काही. ते कोणतरी एक पकडते.
हे आम्ही डॅमला गेलो.
खाणं सुरूच, करणं सुरू, सोबत चल द्या.
हे मला बघ.
मानसी
मानसी तू बाजूला हो, एक केन बाजूला हो. तू हात घाल नको बाळा.
अतिशय छान काम मनोज सरला लागलेलं आहे,
आता
म्हणजे त्यांच्या आवडीचं आणि तशीच शिकवण.
प्रत्येकाची आवड
मुलीला देत आहेत.
म्हणजे सोयाबीनच्या भाजीचं टेन्शनच नको आता.
मानसीला आवडली की ते तरी
मानसी आवडलं का?
हा, दोघ दोघं मिळून करायचे
करून बघ.
कसं लागतंय?
कधी कधी, आहे का नाही?
छान.
कुठं कुठं जात्यात की
पण नाही, शक्यतो गरमी होईना झालं इथं. उगा एक तुमची कॉमेडी केली
आपली रेसिपी तेवढी बी युनिक नाही.
असं आपल्या इथं.
तिथं घरी काय भारी असते.
हा? काय झालंय ना अतुल भाऊ, पण तुमच्या रेसिपीला ना जवाब. बघा कसा सुगंध सुटला एकदम. आ हा हा, तो हे लगेच इकडून आहेत काय करपूर लागलं तर अतुल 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 पटकन चल द्या संग संग. चला चला चला, तोपर्यंत कुकर लावा आलाच.
आपल्याला भात बी शिजायचा वाटतं ना थोडा.
हलवा हलवा
जवळ जमनातच होता.
कोजागिरीचं दूध जरा खळखळ उकळू द्या की त्याला, का नाही
नाही ते करपत आहे मग बुडाला.
त्याच्यामुळे करपू द्यायचं नाही का?
फुल केलं असतं कढई पाहिजे.
थोडं जाऊ आपण.
ते सध्या आहे फुल. लय फुल कशाला आता ह्याच्यावर आहे.
अरे काय करायचं, हलवायचं
नाही त्यांचा हात दुखत असेल ना म्हणून म्हणलं तुम्हाला.
थोडं हलवू द्या बघ तिला.
हात दुखणार फक्त थोडं थोडं.
करपू नका फक्त
फक्त पुढं तोल जाऊ दे ना बरं ते ह्याच्याच दूध पोळ्यावर पोळत.
दूधच.
हे खाली जे चिटकलेलं वाटतंय ते काय?
ते तेवढं काढत बसायचंच नाही, ते थोडं थोडं करपत असते. ते काढलं की मग सगळ्या दुधात करप वास येते.
मग खाली नको टेकू जास्त.
हम्म. बरं.
आहो टेस्ट बघा बरं.
सपक आहे, साखर टाक.
आता बघा.
सपक आहे,
आता
सपक आहे,
आता
सपक आहे. दे टाकून सगळी.
झालं, बस झालं.
झालं आता पुढं.